आल्तीनो येथे श्री गणेश मंदिराच्या मागील भागात असलेली चार घरे पणजी महापालिकेनं जमीनदोस्त केली आहे. उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून बुधवारपासून ही कारवाई सुरू होती. दोन हजार आठ पासून या जागेवरून न्यायालयीन लढाई सुरू होती. भाटकारने हा खटला दाखल केला होता. अखेर न्यायालयाचा निर्णय जागे मालकाच्या बाजूने लागल्याचं उच्च न्यायालयानं घरे पाडण्याचा आदेश जारी केला. येथील कुटुंबियांना घर खाली करण्यासाठी आठवडाभराची मुदतही देण्यात आली होती. मनपातर्फे एक घर पाडण्यासाठी पन्नास हजार रुपये वसूल करण्यात येणार असल्याचं देखील या कुटुंबियांना कळविण्यात आले होते. पण पैसे जास्त होत असल्याने या कुटुंबियांनी स्वतःच आपली घरे पाडली. गेली पंचेचाळीस वर्षे ही चार कुटुंबीय येथे राहत होती, पण आता त्यांची घरे भर पावसात पाडण्यात येत असल्यानं हा चर्चेचा विषय बनलाय. या बेघर झालेल्या कुटुंबियांनी स्थानिक आमदार बाबूश मोन्सो मोन्सेरात यांची भेट घेत याबाबत चर्चा केली होती, परंतु न्यायालयीन आदेश असल्यानं ते काहीच करू शकले नाहीत. तरीही बाबूश यांनी या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे.
आमी ह्या त्रास तेन्ना बरी आसली, कांयच ना. हे आतां चारूच दिसा ऑर्डर आमकां तुमी खंय काय करता मातशें पयलीं दिसा घेवन दिसा सांगता. आमी खंय तरी घर सामान सामान होते, आमी कारवार आमी गोंयान येवन सगळें जिवार काबार जाले आमचें हांगा.
कितली जाणां रावताली घरान म्हटलें?
घरान चेडो आनी एक आसा, तो हेल्थान कामां आसा. ती बायल हांगा रावून जाय आमची, ती अशी म्हापशाक आसा, तो रावला. आनी चेडो एक आसा म्हाजो, बरी गॅरेजी मेकॅनीक, तो थंयसर करतालो. आमी तिगां सद्या रावताली. तो चेडो येवन वचून रावता असो सकयल हांगासर. आमचें तसो कित्याक करता गो?
कोर्टाची ऑर्डर
त्या घर म्हणलाच जा आमकां सांग म्हाका.
तांकां घर ना.
तेणी पैसो म्हणला आनी धा पंदरा लाख रुपया म्हणल्या घरान चारीस वर्सां त्या पयशे कापेची वयर घालचे आनी काय घालचे आनी काय घालचे, हे कितले कितले पयशे मोडले ह्या घरान.
न्ही, हांव म्हणटा ते मोडले ते मोडले, खंय तरी शिफ्ट करात न्हू तुमकां.
हय,
ह्या जाणटेपणान तुमकां ते भायर काडटा म्हणल्यार खंय तरी शिफ्ट करा.
आमकां चड रांदू जायना, चेडूं जेवण दिता आमकां.
चड जेवण दिता तांकां, घालू जायना तेंचे कडेन. चड टायमार चेडूं जेवण पायता.
तुमकां कोर्टाची ऑर्डर केन्ना येयल्ली?
हा, कोर्टांतल्यान हय पंदरा दीस जाले.
लेटर बीन कोर्टाच्यान? हय, लेटर बी आयिल्लें तुमकां?
हय, पंदरा दीस जाले. ते आमचे कडेन सायन येयली तेमी, आमकां सांगू ना सायन कसली म्हण. आमी सायन दिली न्ही, लेटर दिल्यार सायन येयली. सायन ती करूंकच जाय म्हणटा, आयकना जालें आमकां. मागीर आमी केली ती सायन पन्ना आयली पळय, आमचें घर उक्तें आयलें पळय. मागीर ते थोडे दीस
ते सायन घेवपाक कोण येयल्ले?
हा, दोग जाण कोण येयल्ले खंयचे मुसुभाटेंतले का खंयचे
तुमी विचारूं ना तांकां खंयच्या ऑफिसांतल्यान डिपार्टमेंटांतल्यान येयला?
बरो तो भितर जावन रसनाडे गेलो तो, तेणी बऱ्यान आमकां आसरो ना म्हणून दवरले न्हू. पर्येकर भाई बी कितें तेन्ना मातशें आमकां हें केलें, हेल्प करून आमी दवरले. आमचें काडूं ना, आमी येयले नंतर बिल्डींग बांदले हे.
हां, तुमी येवच्या पयलीं मागीर बिल्डींग कन्स्ट्रक्ट जाल्या.
हय, कितल्या वर्सांनी, पयले धा वर्सां, धा पंदरा वर्सांनी बिल्डींग बांदला.
कितें कारण आमकां हे केली वाटेची.
हय,
रेंट खराब करूं ना, बिल्डींग सायडीन केला.
आतां कितकी घरां डेमोलिश जाला हांगासर?
चार.
चार. आनी तुमच्या फॅमिलीन कितके मेंबर आनी बाकीचे ते फॅमिली मेंबर कितके आहा?
ती आतां ती तीग जाणां रावताली
कितके जाणां रावता?
आनी आमी तीग जाणां आनी ती भुरगीं बाळ दोग जाणां, तीग सात सात लोक रावताले ते.
आतां हें घर डेमोलिश केलां न्हू, रिजन कितें तेजो?
कितें काय ना आमकां, कांयच ना.
रिजन काय सांगना?
वयचें आमी खंय गिराडाक गिराडा वचून रावचें, कांयच ना.
तुमचें नांव कितें सांगचें?